बिहारमध्ये राजकीय घडामोडींना आता जोरदार वेग आला असून मुख्यमंत्री Nitish kumar यांनी पुन्हा भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याची जोरात चर्चा सुरू आहे. संयुक्त जनता दल आणि भाजपच्या सरकारचा शपथविधी 28 जानेवारीला होणार असल्याच्या चर्चांनाही तेवढंच उधाण आलं आहे. नितीश कुमारच या सरकारमध्ये मुख्यमंत्री असतील तर सुशील मोदी हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील असंही सध्या तरी सांगितलं जाते. भाजपसोबत काडीमोड घेत Nitish kumar यांनी राष्ट्रीय जनता दलासोबत जाणे पसंत केलं होतं, पण आता दोन्ही पक्षांमध्ये दुरावा निर्माण झाल्याचे स्पष्ट आहे. नितीश कुमारांनी घराणेशाहीवर केलेली टीका लालू प्रसाद यादव यांना उद्देशून असल्याची चर्चा होती. त्यानंतर भाजपनेही बंद दारे आता उघडली केली असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे Nitish kumar आता पुन्हा भाजपसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार JDU आणि भाजप सरकारचा 28 जानेवारीला शपथविधी होण्याची शक्यता आहे. Nitish kumar हे मुख्यमंत्री म्हणून तर सुशील मोदी हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. सुशील मोदी यांनी सध्याच्या राजकीय स्थितीवर बोलताना म्हटले की बंद असलेली दारे उघडली जाऊ शकतात, राजकारण हे शक्यतांचा खेळ असल्याचेही ते म्हणाले. बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जाहीर झाल्यानंतर बिहारमधील राजकीय घडामोडींना वेगात सुरू झाल्या आहेत. भाजपने नितीश कुमारांची कोंडी करण्यासाठी ठाकूरांना भारतरत्न जाहीर केल्याची चर्चा आहे. त्याचा परिणामही दिसू लागले असून Nitish kumar पुन्हा भाजपसोबत जाण्याची तयारी करत असल्याचे सांगितलं जाते. एकीकडे Nitish kumar भाजपसोबत जाण्याची चर्चा सुरू असताना लालूंनीही संख्याबळ जुळवण्याची तयारी सुरू केली आहे. बिहारमध्ये सत्ता स्थापनेसाठी 122 हा जादुई आकडा आहे. नितीश कुमारांनी साथ सोडल्यास लालूंना 8 आमदारांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. बिहारमध्ये विधानसभेत 243 सदस्य असून सध्या RJDकडे 79 आमदार आहेत, तर मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसकडे 19 आणि डाव्या पक्षांकडे 16 आमदार आहेत. या आमदारांचा एकूण आकडा 114 पर्यंत पोहोचतो. त्यामुळे त्यांना आणखीन 8 आमदार जमवावे लागणार आहेत. पण एकूणच नितीश कुमारांबद्दल चालू असलेल्या चर्चा जर खऱ्या ठरल्या तर हा इंडिया आघाडीलाही मोठा झटका मानला जातोय. कारण का आता मध्यंतरीच अशा बातम्या येत होत्या की नितीश कुमारांनी पंतप्रधान पदासाठी आपलं नाव सुचवल्याचं आणि त्यामध्येच आता ते पुन्हा भाजपसोबत गेल्यास इंडियालाही हा जोराचा झटका मानला जाऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.